डिस्काउंट द्या, कस्टमर येणार तुमचे.
तो पप्पांना घ्यायला लागेल माझं.
काय पाटा 90.
नाही. स्टॉप.
मला असा विचार करतो ना, आपण तिकडे बसू.
पण नाव काय याचं वरती दिसत नाही.
लक्ष्मी. अरे
हॉटेल फॅमिली हेच ना? हो. इकडे आहे प्रदीप भाऊ आहेत, त्यांची बायको आहे. आम्ही सगळे आलो रेस्टॉरंटमध्ये चायनीज खायला, हिला घेऊन, हिच्यासाठी. कुठे गेला बाबू? इकडे बसणार आहेत. प्रसन्न.
हाय का, हाय का बाबाला, हाय का?
<laughs>
त्याला अजून बघतोय काय तो? ते पण किती कसं आहेत बाबू? किती? दोन. खेकडा पण आहे बाबू, खेकडा पण होय.
हे बघा, इकडे बसायसाठी एवढं सुंदर आहे ना, फोटोशूट पण होईल आपल्या इकडे.
खरंच
मस्त LED वगैरे लावले.
मस्त.
इकडे थोडासा काळोख आहे, कोण बसलं नाही. हे बघा, याच्यामध्ये कासव आहेत दोन. आणि इकडे आता आम्ही बसणार आहे जेवायला. चला, जेवण आल्यावर दाखवते तुम्हाला आम्ही काय काय खाणार आहे.
पनीर हे
पनीर चिल्ली ना?
पनीर चिल्ली आहे.
पनीर चिल्ली.
ट्राय कर.
चिल्ली वेगळी आहे. हळूहळू.
हे बघा, इकडे पनीर चिल्ली राईस आले, त्याच्यासोबत शेजवान चटणी.
Oh my God,
घे, try.
try करून सांग कसं आहे.
oh my God.
Non vegetarian व्हेजिटेरियनच्या डिशमध्ये हात घालू नये
का का आलं मी खाते.
तरी पण
हे टाकलं वाटतं टमाटर.
टमाटर चिकन मध्ये टमाटर.
चांगला आहे.
मंचुरियन कुठे पण जात.
अरे हा पनीर
संपायचं.
पोट भरलं माझं.
आमच्या आधी घेतलं.
आमच्या आधी घेतलं, तिला जास्त दिलं असं तिचं म्हणणं आहे.
पोट भरलं. हा, जास्त क्वांटिटी जास्त आहे.
ठीक आहे, खात बसा. थोड्या निघू आपण तुमचं संपल्यावरती.
तुम्ही कधी आलात वेळवीत?
संपणार नाहीये. <laughs> अन्न टाकू नये, फक्त
तुम्ही कधी आलात वेळवीत?
कुठे लिहिलंय?
तुम्ही कधी वेळवीत आलात तर मग या.
चायनीज टाकावा. तर या रेस्टॉरंटला या. वरती नाव दिसेल ना, LED येईल बघा, हॉटेल सावली.
हो.
वेळवीत आहे. दापोली विरसई, विरसईतून वेळवी, <laughs> दापोलीतून विरसईला चाललोय घरी. आमचं झालेलं आहे सगळं पोटपूजा वगैरे. इकडे थंडी भरपूर वाजते. आणि हे बघा इकडे आतमध्ये आम्ही बसलेलो जेवायला.
जेवण नाही निघणार म्हणजे.
तर चलो बाय बाय. चला बाय बाय. आता भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आता आम्ही चाललो, बाय बाय. ए बाय कर ग, बाय करा. <laughs> आमचे दोन माणसं पेमेंट करा गेला, आम्ही खाऊन पिऊन आलो. <laughs> चला.